ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खाजा वसाहत येथील भागामध्ये ज्ञानाची स्कूल बस आल्याने पालकांमध्ये उत्साह. फटाक्यांची आतिषबाजी करत स्कूल बसचे केले पूजन. योगेंद्र थोरात यांच्यासारख्या नगरसेवकांची गरज, पालकातून कौतुकाची थाप. मिरजमधील महानगरपालिकेच्या शाळा नंबर 7 ही स्थापन होऊन 3 वर्ष पूर्ण झाली. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या विश्वासावरती इमारत पूर्ण होण्याच्या अगोदर पालकांनी आपली मुले या शाळेत टाकण्याचा निर्धार केला.
आज तो विश्वास आणि निर्धार माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नाने पालकांमध्ये आशेचा किरण घेऊन आला आहे. पहिल्याच वर्षी मुलांची पटसंख्या 100 पार केल्याने तत्कालीन आयुक्त सुनील पवार यांच्याकडे योगेंद्र थोरात यांनी पाठपुरावा करून विद्यार्थ्यांसाठी मिनी बस उपलब्ध करून दिली होती. त्यानंतर शाळा नंबर 7मध्ये दर्जेदार शिक्षण आणि अद्ययावत सुविधांमुळे पालकांची शाळा नंबर 7मध्ये विद्यार्थ्यांना घालण्यासाठी ओढ लागली आणि 400 पार पटसंख्या गेल्याने विद्यार्थ्यांना बसची कमतरता भासत असल्याने पुन्हा योगेंद्र थोरात यांनी पाठपुरावा सुरू करून तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता आणि सध्याचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून अद्ययावत आणि सेफ्टी बस ही विद्यार्थ्यांसाठी शाळेमध्ये आणली. खाजा वसाहत या क्षेत्रामध्ये कधीही ज्ञानाची स्कूल बस हे विद्यार्थ्यांना आणण्यासाठी जाईल असं कोणालाही वाटलं नसेल, पण अखेर पालकांना दिलेला शब्द आणि योगेंद्र थोरात यांचं स्वप्न अखेर पूर्ण झालं आणि ख्वाजा वसाहत येथे ज्ञानाची स्कूल बसचे आगमन झाल्याने विद्यार्थ्यांच्या पालकांनी स्कूल बसला पुष्पहार घालून फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटून जल्लोषात स्कूल बसचं स्वागत केलं. नवीन अद्ययावत स्कूल बस शाळेत आल्याने विद्यार्थ्यांची गैरसोय टाळून विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी चांगल्या प्रमाणे भर योगेंद्र थोरात यांनी दिल्याने विद्यार्थ्यांच्या पालकांनी पुष्पहार आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत आभार मानले आणि असेच त्यांच्या हातून कार्य सातत्याने घडावे ही प्रार्थना केली. तर अशा नगरसेवकांची गरज असून पालकातून कौतुकाची थाप योगेंद्र थोरात यांच्यावर पडली आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.
ते तरुण तडफदार कार्यसम्राट नगरसेवक माननीय योगेंद्रदादा थोरात यांनी आज या आपल्या वार्ड नंबर 20 मधील विद्यार्थ्यांच्यासाठी नवीन शाळेची स्थापना करून या शाळेला आज 3 वर्षे पूर्ण झाली. या 3 वर्षामध्ये दादांनी पहिल्यांदा एक मिनी बस घेतली, त्याचा पाठपुरावा करून परत मुलांना बसेसची सोय अपुरी पडत असल्यामुळं त्याचा पाठपुरावा प्रशासनाकडे करून या विद्यार्थ्यांच्यासाठी आज नवीन दुसरी बस त्यांनी आपल्या स्वकष्टातून प्रयत्नातून महापालिकेचा पाठपुरावा करून नवीन बस घेतली. या वार्डाकरता असे नगरसेवक भेटणे फार मुश्किलचे आहे.
दादांनी केलेला आपला जो कार्य आहे, या वार्ड नंबर 20मध्ये पाण्याची टाकी, प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, रस्ते, लाईट या सुविधा अद्याप 40 वर्षामध्ये नगरसेवक निवडून आले, आपली घरं भरले, परंतु कुणी या व्यवस्था केलेली नव्हती. पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श आणि यांच्या विचारानं आज दादा पुढे चाललेत. त्यांच्या या पुढील कार्यक्रमासाठी आमच्या वार्ड नंबर 20 कडून शुभेच्छा. असंच त्यांना पुढं कार्य करण्याची संधी मिळो हीच अपेक्षा. जय भीम, जय संविधान, जय भारत.